सुद्धा नाही होणार.
आता या घडीला मुंबईत बारसकर पत्रकार परिषद घेत आहे आणि त्याने आज सांगितलं की तुम्ही जे आरोप त्याच्यावर केले किंवा तुम्ही जे बोललात त्याच्यावर सांगितलंय की जरांगेकडे माझ्या प्रश्नाची उत्तरं नाहीत म्हणून माझ्यावर आरोप केलेले आहेत. त्याच्यानंतर 40 लाख रुपये मी घेतले असं तुम्ही आरोप केले असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही आरोप केलेत. मी सज्जन माणूस आहे, त्याचबरोबर मला बलात्कारी असं तुम्ही सांगितलं, पण ते सुद्धा चुकीचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
जाऊ दे, त्याच्या असल्या भंगार लोकांची उत्तरं द्यायला मी मोकळा नाही. मला राज्यात इथं मराठा समाजाचा निर्णायक लढा आहे, याला न्याय द्यायचा आहे, ते सगळं त्याचा सगळं होणार आहे. त्याला जेव्हा बेतन त्याच्या तेव्हा त्याला कळणार आहे. ते सगळ्या महिला माता मावल्या सगळ्या येणार आहेत, त्यावेळेस त्याला कळन. आपण सरकारचं ऐकून मराठा संपवायला उगाच निघालो होतो विनाकारण, काही कारण नसताना त्याला सगळं कळण. त्याच्यावर उत्तर द्यायला मी मोकळा नाही. माझ्या समाजात खूप लोक आहेत त्याला उत्तर द्यायला.
तर त्याबरोबर एक मुद्दा हे केला आहे की केवळ माझ्यावरच नाही तर माध्यमांवर म्हणजे पत्रकारांवर सुद्धा आरोप केलेले आहेत.
तर तोच बघ, बाकीच्यांचं बघू नको, ते नाही आम्ही बघतो काय करायचं, तू तोच बघ फक्त. आता सभा ज्ञानू सटकायचं काम करू नको. आता सगळं सगळं बाहेर पडणार आहे, सगळे त्याचे लोक ते सगळे येणार आहेत. आजूबाजूच्या माता मावल्या यवतमाळपासून, संभाजीनगरपासून, नाशिकपासून, नगरपासून, भंडारा डोंगरांपासून सगळीकडून सगळे येणार आहेत. आळंदी, हैदराबाद, बंगळुरून, ते सगळं होईल म्हणा. तुझा हिशोब व्यवस्थित होईल. ते जाऊ दे, मला त्याच्यावर बोलायचं नाही असल्या याच्यावर काही गरजच नाही बोलायचं. माझा समाज आहे त्याच्यावर बोलायला.
नाही, पण त्यांनी पत्रकार परिषद घेऊन तुमच्यावर पुन्हा गंभीर आरोप केलेले आहेत की त्यांच्या कोर कमिटीमध्ये असल्यामुळं कोर कमिटीकडून माफीसुद्धा मागितली असा ऑडिओ क्लिप त्यांनी आत्ता माध्यमांना ऐकवलेला आहे.
ते काय मला माहीत नाही ते कशासाठी मागितली आणि काय मागितली, मागितणाराला माहीत असेल. कोण कोर कमिटी फिमिटी काही नाही इथं. इथं फक्त मराठा कोर कमिटी आहे पूर्ण राज्य. जाऊ दे, त्याचं उत्तरच द्यायचं आहे मला. माझं काय, मी काय बंधनकारक नाही आहे त्याला उत्तर द्यायला. तो कोण लागून गेले असले. मला समाज महत्त्वाचा आहे, समाजाच्या मी कामातून उत्तर देणार आहे सगळ्या.
पण जरी तुम्ही उत्तर देत नसाल तरी समाज संभ्रमित होतो असं तुम्हाला वाटतं का?
नाही नाही, समाजच उत्तर देणार आहे त्या प्रत्येकालाच. त्यामुळं समाज उत्तर देतो सगळ्याला. मला समाजाला कामातून, मी कामातून उत्तर देणार आहे ते लोकांना. मी आरोप करणाऱ्याला काय नाही हे करणार, मला माहिती आहे ते काय ते.
आहे का
चलो, धन्यवाद.
नाही, एक असं दुपारी तुम्हाला काही जणांचे काही कॉल पण आलेले होते की केसेस दाखल करू, तुम्हाला हे करू, असं त्या रस्त्यावर आंदोलन करणाऱ्या, रास्ता रोको करणाऱ्यांना धमक्या दिल्या गेल्या.
हा काय शासनाकडून हे प्रशासनाकडून विनाकारण शांततेत रस्ता रोको करणाऱ्यावरती गुन्हे दाखल करणार आहेत अशी माहिती मला मिळाली होती. विनाकारण शांततेत करणाऱ्यावर सुद्धा तसे वरून आदेश आहेत असं काहींचं म्हणणं होतं. वरून आदेश, आता वरून कुठे आहेत काय आहेत उद्या सविस्तर सगळी चर्चा होणार याच्यावर, सविस्तर चर्चा होणार.
ओके, चलो, आता उद्याच भेटायचं.
चलो, धन्यवाद.
चला, झालं सगळ्यांचं. ओके.